रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या तथाकथित घोस्ट ट्रेनची सध्या जगभरात जोरदार चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर या ट्रेनबाबत अनेक अफवा पसरवल्या जात असून काही जण तर या ट्रेनमध्ये खरोखर भूत असल्याचाही दावा करतायत. मात्र या दाव्यामागचं खरं सत्य नेमकं काय आहे हे आता समोर येत आहे. घोस्ट ट्रेन प्रत्यक्षात पुतीन यांची अत्यंत गुप्त, सुरक्षित आणि बख्तरबंद विशेष रेल्वे ट्रेन असल्याचं समोर आलंय. ही ट्रेन सामान्य रेल्वेप्रमाणे कोणत्याही सार्वजनिक वेळापत्रकात दिसत नाही. तिचे मार्ग, वेळ आणि थांबे पूर्णपणे गुप्त ठेवले जातात. त्यामुळे ही ट्रेन अचानक कुठून तरी दिसते आणि अचानक गायब होते असं अनेकदा प्रत्यक्षदर्शींना जाणवतंय. याच कारणामुळे या ट्रेनला घोस्ट ट्रेन असं नाव देण्यात आलंय. या ट्रेनमध्ये अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा, सॅटेलाइट कम्युनिकेशन, बुलेटप्रूफ डबे आणि आपत्कालीन संरक्षण व्यवस्था असल्याचंही समोर आलंय. युद्ध, ड्रोन हल्ले किंवा क्षेपणास्त्र हल्ल्याच्या धोक्यामुळे पुतीन अनेकदा या ट्रेनमधून गुप्त प्रवास करत असल्याची माहिती आंतरराष्ट्रीय सुरक्षा यंत्रणाने दिली. तज्ज्ञांच्या मते या ट्रेनला भूताशी काही संबंध नाही, केवळ रशियाच्या राष्ट्राध्यक्षांच्या सुरक्षेसाठी तयार केलेली अत्यंत गोपनीय लष्करी सुरक्षा प्रणाली आहे. मात्र ट्रेनबाबतची माहिती अतिशय गोपनीय ठेवल्यामुळे आणि ती अचानक दिसून अचानक गायब होत असल्यामुळे लोकांच्या मनात भीती आणि गूढतेची भावना निर्माण झाली. त्यामुळे सोशल मीडियावर पसरवली जाणारी घोस्ट ट्रेन म्हणजेच भूताची ट्रेन ही अफवा पूर्णपणे निराधार असल्याचं स्पष्ट झालंय. ही ट्रेन म्हणजे रशियाच्या राष्ट्राध्यक्षाच्या सुरक्षिततेसाठी वापरली जाणारी एक अत्यंत गुप्त आणि उच्च सुरक्षेची रेल्वे व्यवस्था आहे.